पहिल्याच राऊंडला मी स्वतःच पडलो होतो, मसराच्या खांडातच गेलतो पूर्ण.
बर हां.
गाडीचं पूर्ण नुकसान झालं, तर मला पण थोडी दुखापत झाली होती, पण सुदैवानं काय असे काय हानी जास्त झाली नाही, नुकसान.
हां हां हां.
पंढरपुरी आम्ही काय ब्रीड बीड भरत नाही, आम्ही डायरेक्ट हल्या लावतोय.
बर. हां
हल्यापासूनच पायदास करतोय आम्ही आणि त्याची पायदास आम्हाला महत्वाची आहे.
हां हां.
जी पंढरपूर म्हैस सांभाळणे म्हणजे पायदास महत्वाची.
बरोबर.
वासरू पाहिजे आपल्याला.
हां.
वासरू जे आहे ना, म्हशीच्या किमतीपेक्षा वासरू जास्त विकतं आपल्याला.
हं. बर बर.
हां, म्हशीच्या किंमतीपेक्षा वासरू जास्त विकतं आपल्याला आणि वासरू आपल्याला महत्वाचं आहे, कारण आपण दुधासाठी म्हैस करत नाही.
हां. हं, हं. बर.
तिथं कधी विषय ना आपल्याला नाद आहे आणि साहेब कसं आहे, नाद आहे म्हणल्यावर जिद्दीचा परिणाम कधी आपण बघत नाही.
हां हां हां. बरोबर आहे.
आणि शोकचा खर्च आता इथं जायचं म्हशी पळवायला, साधारण आम्हाला इथनं मंगळवेढ्याला म्हशी घेऊन जायचं पळवायला म्हणलं तर आम्हाला 8-10 हजार रुपये खर्च आहे.
हं. हां हां हां.
हां, त्याचं ट्रॅक्टर
वर्षाच्या वर्षाला येणार, वर्षाच्या वर्षाला हळजून तिचं एखादं वासरू झालं तर तिच्या डबल रुपये निघतोय आपण. एक वासरू झालं तर तिच्या आयुष्याचं तिने पैसे दिला आपल्याला.
बर. आता हं.
ते वळलं पाहिजे. कारण का वळलं पाहिजे? कारण की एक म्हशीचं वासरू मी 5 लाखाला एक म्हैस घेतली.
हां.
हो, 5 लाखाला एक म्हैस घेतली, तिचं वासरू विकलंय मी 4.5 लाखाला.
बर बर.
हां,
हां
त्यांच्या मागे येण्याचं, त्यांची रोजची घेतलेली काळजी, त्यांना लावलेलं जिव्हाळा, त्यांना दिलेलं प्रेम, ह्याबद्दल ज्या म्हशीचं ज्या मालकावर प्रेम असतं त्यामुळं म्हैस मालकाच्या मागे येते, पळती.
हां हां हां. हं.
मग तिला घोंगड्याचा जर राग असतो, ती घोंगडं दाखवल्यावर गाडी फोडून टाकते अक्षरशः म्हैस.
हां
मालकाला सुद्धा त्यावेळेस एखाद्या वेळेस पाठीत वार होतो, शिंग वगैरे लागते त्यावेळेस पण.
हां हां हां.
हां,
नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, तर आज आपण आलोय सोलापूर मंगळवेढा हायवेवर असणाऱ्या ब्रिजच्या शेजारी एक गोठा आहे. तर ह्या पंढरपुरी मशीनच्या गोट्यावरती आपण आलेलो आहे. मित्रांनो, आपण संपूर्ण ह्या मशीनचा दिनक्रम कसा असतो आणि मशीनसाठी त्या ठिकाणी चाऱ्याचं नियोजन कसं आहे, त्यांचं दूध किती असतंय, ह्या संदर्भात आपण दादांना भेटून आपण संपूर्ण आता माहिती घेणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे पंढरपुरी नाद काय असतो हे आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून समजून जाईल. बऱ्याच शेतकरी मित्रांचा असा एक समभ्रम असतोय की पंढरपुरी म्हैस म्हणल्यावर आवाढव्य किमती आणि एवढी कुठं किंमत असते काय. तर आपण दादांना आता डायरेक्ट विचारूया नेमकं काय भानगड आहे तुमची, एवढी म्हणजे म्हशीची किंमत तेवढी आहे का, किंवा त्या म्हशीपासून काय बेनिफिट आहेत, काय फायदे आहेत, किंवा तिचं दूध कसं लिटर जातंय, हे आपण संपूर्ण माहिती त्यांना आपण विचारूया. मित्रांनो, फेसबुक पेजला पाहत असाल तर पेजला फॉलो करा, इंस्टाग्रामवर पाहत असाल तर पेजला फॉलो करा आणि यूट्यूबवर पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जास्तीचा वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करू. नमस्कार दादा, आपला परिचय?
नमस्कार. मला आप्पा कोळी या नावानं ओळखलं जातं. माझ्या कमीत कमी 5 वर्षापासून हा धंदा चालू आहे.
बर. आता दादा तुम्ही सांगितलं 5 वर्षापासून हा धंदा चालू आहे, तर सुरुवात कशी केली तुम्ही या व्यवसायाला?
सुरुवात माझ्या पहिला मला बैलाचा आणि गायचा नाद होता.
हां.
बैलाचा गायचा नाद होता. मग महादेव जाधव व्यापारी यांच्या मार्गदर्शनाखालून मी पहिला 2 म्हशी आणल्या.
हम्म, हम्म.
पहिला 2 म्हशी आणल्या 3 लाख रुपयाला.
हां.
3 लाख रुपयाला आणल्या.
बर.
त्यांची पैदास वगैरे, दूध चांगलं, भाकड काळ कमी.
हम्म, हम्म, हम्म.
म्हशीचा धंदा मला परवडत गेला.
बर.
परवडत गेल्यापासून मग त्याच्यावर हळूहळू हळू माझ्या आता सध्या 32 म्हशी आहेत.
बरं, आता तुम्ही सांगितलं की सुरुवातीला 2 म्हशी आणल्या आणि त्यांचा भाकड काळ कमी.
हम्म हम्म
बऱ्यापैकी शेतकऱ्यांना काय पाहिजे असतं की भाकड काळ जेवढा कमी असेल तेवढी म्हैस ती परवडते.
हम्म हम्म.
तर ती म्हशी तुम्ही कुठल्या ब्रीडच्या आणल्या होत्या आणि त्या ठिकाणी त्यांचा भाकड काळ किती होता हे जरा थोडक्यात डिटेलमध्ये सांगा.
पंढरपुरी आम्ही काय ब्रीड बीड भरत नाही, आम्ही डायरेक्ट हल्या लावतोय, हल्यापासूनच पायदास करतोय आम्ही.
बर. हा.
आणि त्याची पायदास आम्हाला महत्वाची आहे.
हा हा.
जी पंढरपूर म्हैस सांभाळणे म्हणजे पायदास महत्वाची.
बरोबर.
वासरू पाहिजे आपल्याला.
हा.
वासरू जे आहे ना, म्हशीच्या किमतीपेक्षा वासरू जास्त विकतं आपल्याला.
हम्म. बर बर.
हा, म्हशीच्या किंमतीपेक्षा वासरू जास्त विकतं आपल्याला आणि वासरू आपल्याला महत्वाचं आहे.
हा. हम्म, हम्म.
कारण आपण दुधासाठी म्हैस करत नाही, आपण ब्रिडिंगसाठी म्हैस करतोय.
बर. हा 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 हा.
म्हैस आपल्याला वासरू महत्वाचं आहे आपल्याला. ती दूध कमी देणार, 10 लिटर दूध देणार, 10 लिटर दूध देते पर 8 महिन्यापर्यंत देते, तिला 3 महिन्याचाच भाकड काळ असतो.
हम्म, हम्म. हा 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 हा. म्हणजे तुमची म्हैस जर समजा गाभण राहिली तर 3 महिने फक्त ते दूध म्हणजे भाकड काळ तुमचा, आणि बाकी या काळामध्ये ते दूध कंपल्सरी.
हा, भाकड काळ. हा, दूध कंपल्सरी देणार, वर्षाच्या वर्षाला येणार, वर्षाच्या वर्षाला हळजून तिचं एखादं वासरू झालं तर तिच्या डबल रुपये निघतोय आपण. एक वासरू झालं तर तिच्या आयुष्याचं तिनं पैसे दिला आपल्याला.
बर. आता एक वासरू दिले तर त्या म्हशीचं त्या ठिकाणी पैसे फिटलं असं तुमचं म्हणणं आहे.
हा,
तर एक म्हैस साधारणपणे किती वेत होती तुमच्याकडे?
20 येत होते. चांगली जर व्यवस्थित सांभाळली तर 20 येत होते.
हा हा.
हा, 20 येतात. तिनं किती वासरं दिली तिच्या डबलच पैसे देऊन जाणार आहेत वासरं.
हम्म.
आपण नीट सांभाळली पाहिजे, नीट दूध पाजलं पाहिजे, नीट त्याची जोपासना केली का नाही म्हैस आपल्याला कधीच तोट्यात नाही.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
हम्म.
बरं, आता जर समजा आता बऱ्याच लोकांचा असा समभ्रम आहे की ह्या म्हशी महाग आहेत, ह्या परवडतच नाही त्या, ही फक्त ज्याचा नाद आहे त्यानंच करू जाणे असं लोकांचं काय म्हणणं आहे.
हा. हम्म. हम्म.
तर ही एक व्यावसायिक म्हणून ह्या गोष्टीकडे वळावं का शेतकऱ्यांनी, काय वाटतंय तुम्हाला?
हम्म. हम्म. आवश्यक वळलं पाहिजे.
हम्म.
कारण का वळलं पाहिजे? कारण की एक म्हशीचं वासरू मी 5 लाखाला एक म्हैस घेतली.
हा.
हो, 5 लाखाला एक म्हैस घेतली, तिचं वासरू इकले मी 4.5 लाखाला.
बर बर.
हा, वासरू इकले मी तिचं 4.5 लाखाला.
हा. बर.
हा.
तर दादा, आता तुम्ही सांगितलं की म्हशीच्या किमतीबद्दल थोडक्यात तुम्ही सांगण्याचा प्रयत्न केलाय, तर ह्या म्हशीचा दिनक्रम कसा असतो, ह्यांना सकाळी चारा कितीला दिला जातोय, ह्यांचं दुधाचं म्हणजे कसं काढलं जातंय, ह्याचं संकलन कुठं असतंय, किती लिटर निघतंय, हे मला जरा थोडक्यात सांगा.
हा. हम्म. आम्ही सकाळी तिघं भाऊ आहे.
हम्म.
आम्ही सकाळी तिघं भाऊ 6 वाजता उठतो. 6 वाजता उठले की जिकडे तिकडे ज्याचं त्याचं काम, ज्यानं त्यानं शेण वाढायची, शेण टाकायचं, धारा धारा होऊन सगळीकडल्या वैरणी आल्या बरोबर बरोबर सकाळी 6:30ला पहिली म्हैस धार काढतोय.
हम्म. हम्म. हम्म.
9 9:30ला तर जिकडे तिकडे संपतंय सगळं कार्यक्रम.
हम्म.
6:30 9:30ला संपला की दुधाला जाणारा दुधाला जाते, वैरणीला जाणारा वैरणीला जाते, जिकडे तिकडं विषय स्टॉप झाला.
हम्म. हम्म.
6:30 वाजल्यापासून 10 वाजूस तर राबणूक.
हम्म.
10 वाजता संपली, परत दुपारी 1ला म्हशी बाहेर जाते, चरायला बाहेर जाते.
हा, म्हणजे चरायला सोडताय.
10 वाजता 1ला गेलेल्या म्हशी 5 5:30ला येते. 5:30 वाजता येस्तोर सगळी स्वच्छता असते, सगळं असते, येस्तोर त्यांचा चारा पडलेला असतो.
बरोबर.
चारा खाल्ला, पाणी पाजल्या, संध्याकाळी अजून 6:30ला धारा काढणे, 8:30ला सगळा धंदा खलास.
हम्म. बर. म्हणजे सकाळच्या 6 पासून ते संध्याकाळी साधारण 8 वाजेपर्यंत हा तुमचा दिनक्रम या मशीनच्या ह्या चालतोय.
8 पर्यंत.
तर ह्याचं आता मला सांगा की एक मंथली किंवा महिन्याला ह्यांचं एक उत्पन्न किती निघते आणि प्रॉफिट किती आहे 32 म्हशी मागे?
32 म्हशी मागं 2-2.5 लाख रुपये बिल निघतंय, त्यामधून 50-55 हजार रुपये राहतात.
हम्म. हम्म.
पर ते आम्ही त्यांची वासराची किंमत करतोय, आम्ही आम्हाला प्रॉफिट किती राहिले विचार करत नाही, त्यांची पायदास आम्हाला महत्वाची.
हां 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 हां. म्हणजे दुधासाठी किंवा म्हशी सांभाळून विकावं ही नाही, तुम्हाला वासरासाठी तुम्ही?
आम्ही वासराची पायदास आणि आमचा नाद, आमचा पळवणे हे नाद आहे आणि वासरं सांभाळणे हे दोन नाद आहेत आम्हाला.
हां हां हां. बर बर.
आम्ही दुधाचा विचार करत नाही.
हां हां हां. बरं, आता सगळ्या 32च्या 32 म्हशी पळते द्या मग.
हा, फुल सगळी सगळी गाडी घोंगडं सगळं सगळं पळण आमच्या सगळ्या मसराला पळण आहे.
हां हां हां.
कुठली पळत नाही असं नाही.
कुठं कुठं पळवली का तुम्ही म्हशी?
आम्ही सगळीकडे जिथं जिथं गावाला जत्रा आहे तिथं सगळीकडे नेऊन म्हशी पळवतोय आम्ही.
बरं, आता तरी ह्या पंचक्रोशीतली काय थोडी नावं?
सगळे केगाव, केगाव, देगाव, रविवार पेठ, मंगळवेढा, गोपाळपूर, सगळीकडे
हम्म. हां हां. फार म्हणजे इकडे पंढरपूर मंगळवेढा बर.
सगळे सगळे सगळं सगळीकडे.
हां. बरं, आता दादा अजून एक मला प्रामुख्याने विचारायला आवडेल की ह्यांचं जे दूध आहे त्या दुधाला रेट किती मिळतोय?
हां
आता सगळ्यात प्रामुख्यानं विषय असा होतो की शेतकरी म्हणलं का दुधाला एक तर रेट कमी आहेत आणि ह्यांचं SNF, ह्यांचं फॅट ही काय कसं लागतंय किंवा कसं असतं?
हां. आमच्या दुधाला क्वालिटी आहे.
हां.
आमचं दूध 70 रुपये लिटर निघते.
विकतंय.
आमच्या दुधाला क्वालिटीच तेवढी आहे. आमच्या दुधाचं 8.5 फॅट आहे, 9-9 SNF आहे.
हम्म, हम्म. हां हां हां.
हां,
पण ही दूध कुठं घालताय तुम्ही?
आम्ही सोलापुरात घालतोय.
म्हणजे रतिबाला घालताय का?
हां, रतिबाला रतिबाला. हां हां.
रतिबाला जाऊन हे करून 70 रुपये लिटर. हां. बरं, आता ही दुधाचा झाला विषय. आता सर मला अजून एक सांगा की ह्या एवढ्या जी म्हशी आहेत त्या ह्या सगळ्या म्हशीसाठी जी काही चारा नियोजन आहे, ही चारा नियोजनासाठी तुम्हाला शेती किती किंवा किती?
हम्म, हम्म. 4 एकर आहे.
4 एकर.
4 एकर शेती आहे, त्यातून 1 एकर घास आहे.
हां.
दोन राहिलेल्या 3 एकरात मका, कडवळ, होंडी इतकं काढलं घाललं जातं.
हम्म. बरं, मग आता तुम्ही कुठल्या म्हणजे जास्त धान्याला प्राधान्य देताय? काय चारल्यानंतर त्याला जास्त दूध देते म्हैस?
जास्त दोन तीन वैरणीच आम्ही तीन वैरणी घालतोय.
हां
आम्हाला तिन्ही वैरणीपासून पण रिझल्ट आहे.
हां हां हां.
हां, आम्ही सुपर नेपेर घास घालतोय, कडवळ घालतोय, मका घालतोय.
हम्म, हम्म. हां.
हां.
आता घासाबद्दल एक समभ्रम आहे की घास गवत त्या ठिकाणी जर जनावराला चारला तर गाभणची थोडी अडचण येते म्हणते, ह्याचं काय?
गाभांची थोडी अडचण येते, कारण का त्याला मिक्स वैरण असली तर काही अडचण येत नाही.
हां हां हां.
फक्त सेपरेट जर ते घातलं तर त्याला अडचण आहे.
हां हां हां. बरं बरं.
हां
म्हणजे सेपरेट घास गवत न टाकताही सगळं तुम्ही मिक्स कुट्टी करून ते घालता.
तर हां हां घालतो.
बरं, आता अजून एक मला सांगा की टोटल शेती किती आहे तुम्हाला?
टोटल शेती 4 एकर.
4 एकर सगळी तुम्ही वैरणीसाठी सोडले.
हं, हां हां
बरं, आणि टोटल 32 म्हशी द्या म्हणला, त्या 32 म्हशी मागच्या जे काय रेड्या आहे त्या, आता मी इथं बघितल्या तुमच्या एक 4-5 म्हशीच्या रेड्या खाली दिसते त्या, तर ह्या रेड्या काय भावाने देताय तुम्ही?
हां हां हां. आम्ही रेडी जन्मल्या जन्मल्या 25,000च्या पुढं, आणि जर तसं दूध पाजून सांभाळलं तर लाख रुपये जास्त तर वासरू विकत नाही आम्ही.
हम्म. हम्म. विकत नाही.
विकत नाही.
बर.
आणि जर लय चांगलं असलं तर आम्ही विकतच नाही, त्याची म्हैसच करतो.
हां हां हां. म्हैस आणि तिला ट्रेनिंग देऊन ती पळवायचं आपलं नियोजन असते.
हां हां हां.
बर, नमस्कार सर, आपला परिचय?
नमस्कार. श्रीकांत वाघ.
वाघ साहेब, तुमचं काय योगदान आहे या मशीनसाठी, या गोट्यासाठी तुम्ही काय काम करताय?
म्हशीसाठी या गोट्यासाठी मी काम तर खरं सांगायचं म्हणलं काय करत नाही, आमचं भाऊ सगळं बघतोय.
बर, हां
मला फक्त ज्या दिवशी पळण असतं, ज्या दिवशी जत्रा असते म्हशी पळवण्याची, त्या दिवशी मी फक्त नादासाठी मी येतो.
हां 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 हां
गाडी घेऊन आपलं म्हशी पळण्यासाठी तेवढा येतो, बाकी काय आपल्याला.
हां. बरं, आता तुम्ही सांगताय की गोट्यासाठी तर काही योगदान नाही, मग ही म्हशी तुमच्या मागे येते का? आता ज्यांना आता बऱ्यापैकी शेतकऱ्यांचा असा समभ्रम आहे की किंवा त्यांची ती सत्यता आहे म्हणायला काय हरकत नाही की जी कोण गोट्यामध्ये काम करतंय किंवा त्या म्हशीला त्याची वैरण पाणी बघतंय अशाच शेतकऱ्याच्या किंवा ती गोट्यात काम करते अशा शेतकऱ्या मागे म्हशी येते त्या. मग आता तुम्ही तर सांगताय गोट्यासाठी माझं काही योगदान नाही, मग म्हैस तुमच्या मागे पळणार का?
माझ्या मागं म्हैस पळत नाही, मी फक्त गाडी चालवलो असतो. ज्यांच्या हातावर म्हैस आहे त्यांनी मागं बसतो, मी गाडी चालवायचं काम करतो फक्त.
हां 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 हां.
गाडी फक्त पळवायची.
म्हणजे ती सुद्धा एक हीच आहे म्हणायचं, रायडर रायडर.
एक रायडर. हां,
हा, मग असं कधी काय अनुभव आलाय का तुम्हाला आता गाडी चालवताना एखादी म्हैस अंगावर आली किंवा गाडीला काय पडली किंवा असं काय?
झाले की देगावच्या जत्रेत गुरुपौर्णिमेनिमित्त देगावात जत्रा असते म्हशी पळवण्याची.
हां हां हां.
त्यावेळेस पहिल्याच राऊंडला मी स्वतःच पडलो होतो, मसराच्या खांडातच गेलतो पूर्ण.
बरं, हां
गाडीचं पूर्ण नुकसान झालं, तर मला पण थोडी दुखापत झाली होती, पण सुदैवानं काय असे काय हानी जास्त झाली नाही, नुकसान फक्त गाडीत झालं होतं.
हां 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 हां. पण ही तुम्हाला ती नाद आहे म्हणून त्या गोष्टी तुम्ही करताय, पडलं तरी पण ते
नाद आहे तिथं हात मोडला काय पाय मोडला काय आम्ही त्याचा विचार करत नाही.
हां.
कुठे बी राहू द्या, आम्ही म्हशी घेऊन जाणार, पळवणार, हे नाद आहे आम्हाला.
हम्म. मग आता मनामध्ये अशी भीती वाटत नाही तुम्हाला बाबा एखादी म्हैस जर समजा आली अंगावरून, जर समजा काय आपल्याला झालं बाबा, एवढ्या आता रिस्क घेऊन तुम्ही पळवताय पुढं, शेवटी मुकं जनावर आहे ती काय तुम्हाला विजा करावं म्हणून करणार नाही, पण समजा काय झालं समजा अंगावर आलं, असं कधी भीती मनामध्ये आली नाही तुमच्या?
भीतीचा कधी विषय ना, आपल्याला नाद आहे. आणि साहेब कसं आहे, नाद आहे म्हणल्यावर जिद्दीचा परिणाम कधी आपण बघत नाही.
हां हां हां. बरोबर आहे.
आणि शोकचा खर्च आता इथं जायचं म्हशी पळवायला, साधारण आम्हाला इथनं मंगळवेढ्याला म्हशी घेऊन जायचं पळवायला म्हणलं तर आम्हाला 8-10 हजार रुपये खर्च आहे.
हम्म. हां हां हां
हां, त्याचं ट्रॅक्टर आपला सॉरी त्या टेम्पोचं भाडं आलं, पोरांचा खर्च आला, याचा त्याचा, आम्ही असं एवढं खर्च आणि ह्याचा परिणाम इथे बघत नाही आम्ही, डायरेक्ट आम्ही जातो.
हां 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 हां. म्हणजे प्युअर पंढरपुरी नाद आणि ती रायडिंग कशी काय प्रकार आहे ही तुमच्याकडनं त्या ठिकाणी बऱ्यापैकी शिकण्यासारखं आहे.
हां,
बरं, तर शेतकरी मित्रांनो, या दादांनी अगदी धाडसी काम करत आहेत. रायडर म्हणजे गाडी चालवायचं बी काय तेवढं सोपं नाही, कुठली म्हैस कुणीकडनं कशी येईल तिथं काय फक्त आपल्याच म्हशी नसते त्या, दुसऱ्याही म्हशी सुद्धा इकडून तिकडून काय होऊ शकते.
नसते
आता ही म्हैस मागं येते, आता तुम्ही सांगितलं की मागं जे हातावर म्हैस आहे ती मागं येते, तर ती काय करते बाबा, त्यांच्यापेक्षा काय विशेष असं काय असतं का त्यांच्याच मागं कशी काय येते?
त्यांच्या मागे येण्याचं त्यांची रोजची घेतलेली काळजी, त्यांना लावलेलं जिव्हाळा, त्यांना दिलेलं प्रेम, ह्याबद्दल ज्या म्हशीचं ज्या मालकावर प्रेम असतं त्यामुळे म्हैस मालका मागे येते, पळती.
हां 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 हम्म.
मग तिला घोंगड्याचा जर राग असतो, ती घोंगडं दाखवल्यावर गाडी फोडून टाकते अक्षरशः म्हैस.
हां
मालकाला सुद्धा त्यावेळेस एखाद्या वेळेस पाठीत वार होतो, शिंग वगैरे लागते त्यावेळेस पण.
हां हां हां.
हां,
आता काय काय नेमका राग असतो म्हशीला त्या घोंगड्याचा?
ते घोंगड्याचं आणि त्यांचं काय एवढं आम्हाला पण माहित नाही, पण घोंगडं दाखवले म्हणजे हाय सध्या घडीला बी तुम्हाला दाखवायचं असेल दाखव. घोंगडं दाखवलं म्हशी सगळ्या असं बावचळल्यासारखं करते त्या म्हशी.
हा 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 म्हणजे काय, म्हणजे बांधलेली असली तरी सुद्धा ती अशी एकदम करंट येतो म्हशी.
हा हा, करंट येतो म्हशी.
बर बर. तर शेतकरी मित्रांनो, अतिशय महत्त्वपूर्ण माहिती आणि थोडक्यात दादाने व्यवस्थित सांगितलेलं आहे. म्हैस पळवायची म्हणलं तर असं वाघाचं काळीज लागतंय, हे कोणाचंही काम नाही, ही यातनं सिद्ध होतंय. दादाचा मध्ये काळात ऍक्सिडेंट झाला म्हशी पळवताना, तरी देखील न खचता अजून पण तो नाद चालूच आहे. तर हा नाद काय मला वाटत नाही तुम्ही जोपर्यंत आहे, जोपर्यंत अंगात तकवा आहे तोपर्यंत काय ही नाद.
नाही, ही नाद सोडायचा, ही नाद सुटतच ना हो.
हा हा हा.
या नादासमोर काय ताण भूक टाईम वेळ काहीच नाही आम्हाला.
बरोबर आहे, बरोबर.
आम्ही म्हशी पळवायला जायचं म्हणून दिवसभर जेवण पण करत नाही, म्हशी पळवायला जातो.
हा हा हा.
हां,
दादा आपण आभार मानून चांगल्या पद्धतीने आपल्याला माहिती दिली. धन्यवाद दादा.
धन्यवाद.